नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून रायतं आणि कोशिंबीर असं पण म्हणतो आपण, तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासमोर करून दाखवणार आहे. अगदी सिंपल पद्धती आणि मोजक्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी कवळा आकाराचा भोपळा घेतलेला आहे, दुधी भोपळा, आणि मोठाही नाही छोटाही नाही, मस्त याचा आपण रायतं बनवायला घेऊया. तर सुरुवातीला आपण काय करणार आहोत, साल काढून घेऊ भोपळ्याची. पूर्णपणे सगळ्या बाजूने साल काढून घ्यायची आणि छान मस्त किसून घ्यायचं. किसून झालं की त्यानंतर किसलेला भोपळा असतो दुधी भोपळा, तो पाण्यात ठेवायचा, म्हणजे काळा होत नाही. तर आता हे बघा, साल काढून झालेली आहे छानपैकी. तर आता आपण किसायला घेऊया, दोन भाग करू आणि त्यानंतर छान असं फास्टमध्ये एकदम किसून घेऊ. तर आता अर्धा ठेवला, आता पहिला आपण असं या पद्धतीने किसून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं, जेवढा भोपळा आपण किसून घेतलेला असतो तो पाण्यात ठेवायचा, नाही तर भोपळा काळा होतो, हे लक्षात असू द्या. तर अशा पद्धतीने एक तर झाला किसून, अशा या पद्धतीने किसून घेतलं. आता आपण पुढे काय करणार, तर आता आपण तुपाची फोडणी देऊया. तर या ठिकाणी मी साजूक तूप वापरलेलं आहे 2 चमच्याच्या अंदाजाने. जर तूप नसेल तर तेलाचाही वापर करू शकता, असं काही नाही, तूपच घेतलं पाहिजे. तर आता तूप गरम झालेलं आहे, तर आपण राई घालूया 1 छोटा चमचा. आणि राई छान तडतडली की जिरं घालू आणि फोडणी शक्यतो आपण मंद आचेवरती द्यायची, फास्ट गॅस अजिबात नाही करायचे. आणि जिरं घालून झालं, आता त्यानंतर 7-8 आपण कढीपत्ता घालूया आणि 4-5 अशा मिरच्या घालूया तिखट. आणि मिरची पावडरचा वापर अजिबात नाही करायचा, अगदी हलकी फुलकी रेसिपी आहे, एकदम रायता आहे, कोशिंबीर आहे, तर आपण असंच अगदी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता हे झालं, हिंग पण घालून झालं. हिंग आपल्या पोटासाठी खूप चांगलं असतं म्हणून हिंगाचा वापर केलेला आहे मी. तर आता आपण किसलेला जो दुधी भोपळा आहे तो घालूया. आणि किसलेला दुधी भोपळा पटकन शिजतो, त्याला जास्त काही वेळ लागत नाही. कधीही अशी वेळ कमी असेल किंवा आपल्याकडे टाईम नसेल तर अशा वेळा तुम्ही दुधी भोपळ्याची रायता किंवा कोशिंबीर तुम्ही बनवू शकता, पटकन बनते आणि चपातीबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकतो आपण दुधीचा रायता, खरंच. आणि आता चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, 1.5 चमचा घेतलेला आहे, तरी अर्धा किलोच्या आसपास दुधी आहे. तर हे झालं घालून. आता आपण मस्त सगळे मिक्स करून घेऊ. राई, जिरं, कढीपत्ता जे काय आपण आता फोडणीला लावलेला आहे, घातलेला आहे, ते सगळं आता दुधीला लावून घेऊ. हे बघा, आपोआप दुधीला पाणी सुटलेलं आहे. पाण्याचा वापर अजिबात नाही करायचं, ते दुधीला असंही पाणी सुटतंच. हे बघा, आणि जास्त वेळ लागत नाही भाजी शिजायला, अगदी 5 मिनिटामध्ये भाजी बनवून तयार होईल. आता आपण झाकण ठेवूया, 5 मिनिटानंतर बघूया.
झाली आहे की नाही. तर हे बघा 5 मिनिटे झालेत, थोडी शिजली पाहिजे भाजी, पण आता आपण हलवून घेऊ पहिले सुरुवातीला. तरीसुद्धा भाजीमध्ये पाणी आहे थोडंफार. तर आता आपण परत झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी, त्यानंतर पूर्णपणे भाजी शिजून तयार होईल. तर आता आपण झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. 2 मिनिटे झालेत. हे बघा मस्त भाजी छान वाफ लागलेली आहे, छान भाजी शिजलेली पण आहे. कुठल्या मसाल्यांचा जास्त आपण वापर केलेला नाही, अगदी मस्त चटपटीत मस्त भाजी म्हणजे रायता बनणार आहे आजच्या रेसिपीत. हे तुम्हाला तर नक्कीच आवडेल. तर हे बघा मस्त दुधी शिजून तयार झालेली आहे. तर थोडा वेळ आपण थंड करत ठेवूया. थंड झाले की त्यानंतर आपण दही घालूया. तर आता हे बघा 1 कप दही घेतलेला आहे, अगं घट्ट दही. आणि तो आता आपण दुधीमध्ये मस्त मिक्स करून घेऊ. छान असा चटपटीत रायता बनवून घेऊ. आणि अगदी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवलेली आजची रेसिपी. नक्की करा ह्या गरमीच्या सीझनमध्ये. आणि गरमीच्या सीझनमध्ये ही रेसिपी खूप चांगली असते आपल्या शरीरासाठी. आणि असे मसालेदार ऑइली पदार्थ आपण खाऊच नाही. अशा प्रकारची भाज्या बनवून खाल्ले ना तर आपल्याला काय ॲसिडिटी वगैरे अशा प्रकार होत नाही. तर आता आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊ आणि गार्निश करू, मस्त वरून कोथिंबीर वगैरे घालू. आणि तुम्हाला थोडा रायता चटपटीत पाहिजे असेल किंवा थोडासा गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडं आंबट दही पण घेऊ शकता किंवा वरून साखर पण घालू शकता. तर आता हे रायता तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. तर अशा प्रकारे दुधीचा रायता कोशिंबीर म्हणून तयार झालेले आहे. तर मला नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवण करा.